rakshabandhan हा हिंदूंचा एक लोकप्रिय वार्षिक सण आहे, जो दक्षिण आशिया तसेच जगाच्या इतर भागामध्ये विशेषतः हिंदू लोकांद्वारे साजरा केला जातो. या दिवशी सर्व वयोगटातील बहिणी त्यांच्या भावांच्या मनगटाभोवती राखी म्हणजेच एक पवित्र आणि आकर्षक दोर विधिवत बांधतात. ही राखी त्यांच्या भावाकडून त्यांचे रक्षण करण्याचे प्रतीक मानले जाते. परंपरेनुसार राखी बांधल्यानंतर भाऊ बहिणीला भेटवस्तू देत असतो. अनेक विवाहित स्त्रिया त्यांच्या जन्माच्या घरी काही आठवड्यापूर्वी येतात आणि समारंभ होईपर्यंत राहतात. भाऊ हे बहिणीचे सासर आणि माहेर यांच्यामध्ये आजीवन मध्यस्थ म्हणून काम करतात. महाराष्ट्रात भाऊ बहिणीच्या पवित्र अशा नात्यांचा रक्षाबंधन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.